सगळेच अस्वस्थ आहेत. प्रत्येकाची काय काय मागणी आहे आणि तुमचं पण मी अनेक वेळा आंदोलन पाहिलंय, तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्यायची भूमिका आहे. म्हणजे असं तुम्ही म्हणताय की मला द्या वगैरे असं कधी नाही, तुमचा पण मनाचा मोठेपणा आहे. तर हे बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. तर माझं असं मत आहे की तुम्ही ही जी मागणी केली आहे, माझी 48 खासदारांच्या बरोबर आत्ता नाही कधी बसून मोदी साहेबांनी, तेव्हा देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि प्रधानमंत्री एका पक्षाचा नसतो, तो देशाचा असतो.
बूम कशाला गेला रे? बूम टाक ना मध्ये तू.
त्यामुळे तुम्ही ही जी भूमिका घेतली आहे ती पूर्णपणे मला रास्त आहे. तुमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला जर मान्य असेल तर तुम्ही चर्चा करून सांगा. मी 48 खासदारांना पत्र लिहिते की बाबा ही अस्वस्थता सगळीकडे झालेली आहे, त्या सगळ्याच समाजांच्या मागण्या आहेत. आपण सगळे मिळून माननीय मोदीजींची 48 म्हणून राज्याच्या वतीने एकीने, कसं असतं रेल्वेचं बजेट असतं ना, तर रेल्वे बजेटला जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा 48 जण एकत्र असतो.
मुकुल मुकुल मुकुल, बूम येतोय पुढे.
कुठली राज्य असं मी म्हणणार नाही ना, इथून तू नाशिकला ट्रेन नाही माझ्याच मतदारसंघात पडेल असं नाही म्हणणार ना, तर ट्रेन नेताय तर पूर्ण न्या आमच्या राज्यात.
ए तबरेजला आवाज दे रे. तिथे बूम टाकलाय ना. तबरेज, ए तबरेज,
तर तसं आम्ही शकलो तसं या आरक्षणाच्या बाबतीत जर तुम्हाला मान्य असेल तर आपण सगळे 48 खासदारांचं सगळेच अस्वस्थ आहेत. प्रत्येकाची काय काय मागणी आहे आणि तुमचं पण मी अनेक वेळा आंदोलन पाहिलंय, तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्यायची भूमिका आहे. म्हणजे असं तुम्ही म्हणताय की मला द्या वगैरे असं कधी नाही, तुमचा पण मनाचा मोठेपणा आहे. तर हे बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. तर माझं असं मत आहे की तुम्ही ही जी मागणी केली आहे, माझी 48 खासदारांच्या बरोबर आत्ता नाही कधी बसून मोदी साहेबांनी, तेव्हा देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि प्रधानमंत्री एका पक्षाचा नसतो, तो देशाचा असतो.
बूम कशाला गेला रे? बूम टाक ना मध्ये तू.
त्यामुळे तुम्ही ही जी भूमिका घेतली आहे ती पूर्णपणे मला रास्त आहे. तुमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला जर मान्य असेल तर तुम्ही चर्चा करून सांगा. मी 48 खासदारांना पत्र लिहिते की बाबा ही अस्वस्थता सगळीकडे झालेली आहे, त्या सगळ्याच समाजांच्या मागण्या आहेत. आपण सगळे मिळून माननीय मोदीजींची 48 म्हणून राज्याच्या वतीने एकीने, कसं असतं रेल्वेचं बजेट असतं ना, तर रेल्वे बजेटला जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा 48 जण एकत्र असतो.
मुकुल मुकुल मुकुल, बूम येतोय पुढे.
कुठली राज्य असं मी म्हणणार नाही ना, इथून तू नाशिकला ट्रेन नाही माझ्याच मतदारसंघात पडेल असं नाही म्हणणार ना, तर ट्रेन नेताय तर पूर्ण न्या आमच्या राज्यात.
ए तबरेजला आवाज दे रे. तिथे बूम टाकलाय ना. तबरेज, ए तबरेज.
तर तसं आम्ही शकलो तसं या आरक्षणाच्या बाबतीत जर तुम्हाला मान्य असेल तर आपण सगळे 48 खासदारांचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.